जैन सोशल फेडरेशन संचालित आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या नेत्रालय विभागात नेत्ररुग्णांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे चष्मे व गॉगल्स अल्पदरात उपलब्ध करून देण्यासाठी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर व्हिजीओ क्राफ्ट या दालनाचा शुभारंभ उद्योजक प्रेमराज बोथरा यांच्या हस्ते झाला. हे दालन ट्रस्टच्या माध्यमातून चालवण्यात येत आहे, तर यातून मिळणारं उत्पन्न देखील हॉस्पिटलमधील गरजू रुग्णांच्या उपचारासाठी वापरले जाणार आहे. नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया व डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी उद्योजक संतोष बोथरा, कुंदन कांकरिया, मानकचंद कटारिया, सतीश लोढा, प्रकाश शल्लानी, प्रशासकीय अधिकारी आनंद छाजेड, डॉक्टर संदीप राणे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे मांगल्याचा दिवस आहे, आशेचा किरण दाखवणारा यश आहे, निरोगी आरोग्याचा दिवस आहे आणि निरोगी आरोग्यासोबत निरोगी डोळे असावेत, निरोगी दृष्टी असावी, यासाठी आनंद ऋषी नेत्रालय कार्यरत आहे आणि अनेक वर्षापासून त्यांची एक तपस्या आहे. आणि मला खास कौतुक करावंसं वाटतं की इथे असणाऱ्या सगळ्या डॉक्टरांचं आणि सगळ्या नर्सेस आणि स्टाफचं किंवा या ऑप्टिशियन शॉपमध्ये काम करणाऱ्या सर्वांचं, की ते इतके प्रामाणिकपणे काम करतात, इमानदारीने काम करतात आणि त्यांच्याकडे असणारी कामाचे कौशल्य आहे, गुणवत्ता आहे, ती खूप छान आहे. आणि म्हणूनच सर्वसामान्य नागरिक कुणी पण इथे येवो, त्यांना प्रेमाने आनंदाने त्याचं स्वागत करून त्यांची दृष्टी निरोगी राहण्यासाठी, त्यांचं आरोग्य हे निरोगी राहण्यासाठी इथे प्रयत्न केला जातो. आनंद ऋषीजी महाराज साहेब यांचा आशीर्वाद इथे आहे, आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांची प्रेरणा आहे आणि जैन सोशल फेडरेशनची संपूर्ण टीम इथे कार्यरत आहे. मी सर्व स्टाफचं, डॉक्टरांचं कौतुक करते, अभिनंदन करते आणि सर्व जनतेला आव्हान करते की आपण यावं आणि ही सेवा जी आहे याचा लाभ आपण नक्की घ्यावा. परत एकदा गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आनंद ऋषी नेत्रालय येथे नवीन ऑप्टिकल दालन म्हणजे चष्म्याचं एक नवीन दालन आजपासून आज गुढीपाडव्याचा चांगला मुहूर्त आहे. त्या आपल्या राष्ट्रीय मुहूर्तावरती त्याचं उद्घाटन झालं श्री प्रेमराजजी बोथरा यांच्या हस्ते. आणि आज आपण म्हणतो ना की आनंद ऋषीजी हॉस्पिटल किंवा नेत्रालय हा गुणवत्तेवरती जो नेहमी भर देतो, या नेत्रालयाच्या या दालनामध्ये या ऑप्टिकल शॉपमुळे गुणवत्ता आणखीन सुधारणार आहे. आपण जे पेशंटला डोळे चेक करतो आणि नंबर देतो, चष्मे देतो, त्याची गुणवत्ता जी आहे ती आंतरराष्ट्रीय दर्जाची राहावी यासाठी या नवीन दालनाचा आपण प्रारंभ केलेला आहे. याचा निश्चितच जास्तीत जास्त चांगली दृष्टी लोकांना मिळावी यासाठी हा प्रयत्न होणार आहे. तर मी या गुढीपाडव्याच्या आणि या नवीन दालनाच्याही लोकांना दृष्टीपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दोन हजार सतरापासून आनंद ऋषीजी नेत्रालय हे आपल्या नगर शहरामध्ये कार्यान्वित आहे. आतापर्यंत पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त श यशस्वी शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि पाच लाखापेक्षा जास्त आपण पेशंट इथं आपण बघितलेले आहेत. तर डोळ्याच्या दृष्टीदोषामध्ये चष्मा नंबर लागणे हा सर्वात महत्त्वाचा मोठा प्रॉब्लेम आहे आणि नगरकरांच्यासाठी आम्ही एक व्हिजिओ क्राफ्ट नावाचं नवीन एक प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये ब्रँडेड चष्म्याचे प्रकार, ब्रँडेड फ्रेम्स ज्या पुण्या मुंबईमध्ये मिळतात अशा फ्रेम्स आपण इथं उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचप्रमाणे आता हीट पण वाढलेली आहे, तर सनग्लासेस हे फार महत्त्वाचे आहेत, ते पण आपण ठेवलेले आहेत. या या हे ज्या ब्रँड्स आहेत या सगळ्या इंटरनॅशनल ब्रँड्स आहेत आणि त्या त्या सगळ्या इथं आपण अतिशय वाजवी दरामध्ये म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये आपण इथं आणून ठेवलेले आहेत आणि त्याचे ब बऱ्यापैकी वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स पण इथं आपण घेतलेले आहेत. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही या व्हिजिओ क्राफ्ट्स दालनाला अवश्य भेट द्या. हे दालन आनंदऋषीजी हॉस्पिटल ट्रस्ट चालवत आहे, त्यामुळे याचा जो पण नफा होईल तो आपण गरिबांसाठी वापरणार नाही. कुठलाही प्रायव्हेट स्टोअर नाही, हे आनंदऋषीजी ट्रस्टतर्फेच चालवणारं स्टोअर आहे. तर आपल्या ज्या डोळ्याच्या निगडीत ज्या फ्रेमच्या रिक्वायरमेंट आहेत, सनग्लासेस रिक्वायरमेंट आहेत, तुम्ही पहिलं चॉईस आनंदऋषी नेत्रालयाच्या व्हिजिओ क्राफ्ट या शोरूमला द्या असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
व्हिजिओ क्राफ्ट दालनात ब्रँडेड चष्मे, विविध आकर्षक फ्रेम अल्पदरात मिळणार आहेत. उन्हाळ्यानिमित्त चष्म्यावर सन गॉगल्स मोफत देण्यात येणार असून नवीन दालनात सर्व चष्मे व गॉगल्सवर तीस टक्के सूट देण्यात आली आहे. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.